पहिला सेमी सुटला या मैदानातला आणि सात जणात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पहिला बैलगाडी मालक फायनलला पात्र? अलीकडे लक्ष पळतोय, मधी विठ्ठल आहे, तिकडं पक्ष आहे. दोघा सुंदर अशी लढत, अलीकडे विठ्ठल, पलीकडे पक्ष आणि इकडं लक्षात, तिघात सुंदर अशी लढत झाली.
काटाकीर लढत झाली पहिल्या सेमीमध्ये. निकाल कॅमेऱ्याकडे गेला. वळवा सेमी फायनल दोन वळवा आणि मधनं पळत येणारे.
आणि उद्या जे कुस्तीचं मैदान होणार आहे त्या मैदानासाठी श्री सागर शेठ उत्तम घोरपडे, श्री अग्रो कंपनीचे मालक यांच्याकडून या ठिकाणी कुस्तीसाठी व बैलगाडीसाठी पन्नास हजार रुपयाची या ठिकाणी मदत दिली. आपलं या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद. दोघात लढत झाली.
या बाहेरून या हो. ए बाहेरून या. वळवा सेमी दोन वळवा. हा सेमी फायनल एक चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल एक चा निकाल. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी सतोबा बिरोबा प्रसन्न रविराज ठवरे खुडूस विठ्ठल आणि सर्जा ही गाडी फायनलचा मानकरी. विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर असे गाडी पाहिले, डावीला पाहिला कैलासाची अण्णासाहेब काळे माळशिरसकरांचा विठ्ठल आणि त्यांच्या जोडला या ठिकाणी भाग्यनगरकरांचा ब्लॅक टायगर सर्जा पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली लखन ड्रायव्हर अमरापूरकरांनी. गाडी या ठिकाणी फायनलची फायनलला या ठिकाणी पात्र विठ्ठल आणि सर्जाची गाडी. वळवा दुसरा सेमी वळवा.
अय चला फिल्डिंग वाले, अय फिल्डिंग वाले माग सरा. पलीकडे सात नंबर आणि एक नंबर तासावले या माग.
कैलासाची अण्णासाहेब काळे माळशिरस यांच्याकडून या ठिकाणी.